इसवी सन पूर्व 3000च्या सुमारास आषाढ शुक्ल पौर्णिमेच्या दिवशी महाभारताचे लेखक वेदव्यास यांचा जन्म झाला. वेदव्यासजींच्या स्मरणार्थ दरवर्षी आषाढ शुक्ल पौर्णिमेला गुरुपौर्णिमा दिवस बनवला जातो. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. यावर्षी गुरुपौर्णिमा 10 जुलैला आली आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिक्षकांचा आदर करणे आणि त्यांना गुरुदक्षिणा देणे अत्यंत महत्त्वाचे आहे. असे मानले जाते की या दिवशी एखाद्याने आपल्या गुरु आणि गुरुसमान ज्येष्ठांना आदर आणि सन्मान देऊन कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. याशिवाय जीवनात मार्गदर्शन करण्यासाठी त्यांना गुरुदक्षिणा देणेही महत्त्वाचे आहे. गुरुपौर्णिमेला उपवास करून दानधर्म करणाऱ्या व्यक्तीला जीवनात ज्ञानाची प्राप्ती होते आणि परलोकात मोक्ष प्राप्त होतो असे मानले जाते. महाभारताचे लेखक वेदव्यास यांचा जन्म आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला झाला. वेदव्यासांच्या बालपणाची गोष्ट आहे. वेदव्यासांनी आपल्या आईवडिलांना देव पाहण्याची इच्छा व्यक्त केली, परंतु त्यांची आई सत्यवतीने त्यांची इच्छा पूर्ण करण्यास नकार दिला. जेव्हा वेदव्यास जी हट्टी होऊ लागले तेव्हा आईने त्यांना जंगलात जाण्याचा आदेश दिला. निघताना आईने वेदव्यासजींना सांगितले की जेव्हा तुम्हाला घर चुकते तेव्हा परत या. त्यांनी जंगलात अत्यंत कठोर तपश्चर्या केली. या तपश्चर्येच्या प्रभावामुळे वेदव्यासजींना संस्कृत भाषेचे भरपूर ज्ञान झाले. मग त्याने चार वेदांचा विस्तार केला. एवढेच नाही तर त्यांनी महाभारत, 18 पुराणे आणि ब्रह्मसूत्रांची रचना केली. महर्षी वेदव्यासजी यांना चारही वेदांचे ज्ञान होते, म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंची पूजा करण्याची परंपरा सुरू आहे. वेदव्यासजींनी भागवत पुराणाचे ज्ञानही दिले. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.